शिरोळ तालुक्यात औरवाड कवठेगुलंद मार्गावर ठेकेदारानं संथ गतीनं काम सुरू केल्यानं धुळीचं साम्राज्य पसरलंय. त्याचा त्रास ग्रामस्थ, शेतकऱ्यांना होतोय. त्यामुळे ठेकेदारानं काम जलद गतीनं करावं अशी मागणी ग्रामस्थांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याकडे केली आहे. औरवाड कवठेगुलंद रस्त्याचं काम सध्या सुरू आहे. त्यासाठी दहा कोटीचा निधी मंजूर झालाय. आधुनिक पद्धतीनं नवीन केमिकल वापरून हा रस्ता बनवला जातोय. या केमिकलमुळे रस्त्यावर दीर्घकाळपर्यंत खड्डे पडणार नाहीत अशी अपेक्षा आहे. मात्र ठेकेदाराकडून कासव गतीनं रस्त्याचं काम सुरू आहे. रस्त्याच्या संथ गतीनं सुरू असलेल्या कामामुळे प्रचंड धुरळा उडतोय. त्यातूनच वाहनांची ये-जा सुरू असल्यानं प्रवाशांबरोबरच रहिवाशांनाही मोठा त्रास होतोय. या रस्त्यावरील धूळ आणि धुरळ्यामुळे स्थानिक ग्रामस्थ, व्यापारी अक्षरशः वैतागले आहेत. त्यामुळे रस्त्याचं काम थांबल्यावर किमान धुरळा उडू नये यासाठी ठेकेदारानं वेळोवेळी पाणी मारावं अशी मागणी आहे. दुसरीकडे ठेकेदाराच्या कामाकडे सार्वजनिक बांधकाम विभागानं दुर्लक्ष केल्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. सार्वजनिक बांधकाम विभागानं त्यामध्ये लक्ष घालून ठेकेदाराकडून गतीनं काम पूर्ण करून घ्यावं अशी मागणी होतीये.